बरं. अहो देतो ना. हे काय अतुलजी, कसं आहे, नियमाप्रमाणे करावं लागेल ना अतुलजी.
मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, त्यांना जी माहिती डिपार्टमेंटने दिली आहे त्यानुसार ते इकडे माहिती देत आहेत, परंतु वस्तुस्थिती काय आहे?
आता हे द्यावं लागेल ना, असं स्वाभाविक.
मनीषाताईंशी मी सहमत आहे. आज पुनर्विकासामध्ये गेलेल्या ज्या घरामध्ये जो पासपोर्टसाठी अर्ज करतो तो कुठेतरी भाड्याने राहतो, तो भाड्याने राहतो, त्याच्या ते आधार कार्डचा पत्ता नसतो, रेशनिंग कार्डचं ते नसतं, असतं कुठे? जिथे पुनर्विकास करतो तिथे. जर म्हणतात मंत्री महोदय SOP आहे आणि अशा लोकांना तुम्ही सामावून घेणार असाल तर मग SOP प्रमाणे कार्यवाही का होत नाही? तिकडे असणारा कॉन्स्टेबल त्याला मस्का मारा, सिनियर PI phone करा, ते आमदारांकडे येणार. आणि विशेष ज्याचा उल्लेख अमित साटम माझे मित्र यांनी केला की विशेष असे काही त्यांनी फार मोठी कागदपत्र दिली तर त्याचं काम सहज होतं, हे सत्य आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्वसामान्य माणूस हे करू शकत नाही.
चला.
पासपोर्टसाठी मुंबई शहरामध्ये आज अनेक लोक या थकलेत, त्यासाठी एक शासकीय निर्णय आपण घेणं गरजेचं आहे. मला माहिती आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचे कायदे आहेत, पण मुंबई शहरात पुनर्विकास जिथे होतोय तिथे असे लोक जे ज्यांची सस्ते उलपट होते त्यांच्यासाठी नेमकं आपण काय करणार हे आपण सांगा.